नमस्कार मित्रमैत्रिणी, कुणाल कामराची केस सध्या परत एकदा गाजत आहे. याचं कारण म्हणजे महाराष्ट्र पोलीस म्हणताय की आम्हाला कुणाल कामराला अटक करायची आहे आणि हायकोर्टाने असं सांगितलं की त्याला अटक करायची काहीही गरज नाही आहे. आज जो हायकोर्टाचा निर्णय आलेला आहे त्याच्यामुळे हे जे महाराष्ट्र पोलीस आहे किंवा आपण म्हणूया शिंदेची सेना आहे, त्यांचे जे कार्यकर्ते चवताळलेले होते की नाही, त्यांच्या हायकोर्टाने थोबाडीत मारलेली आहे. आता कुणाल कामराने एवढा काय गुन्हा केला होता? कुणाल कामराने जसे की बाळासाहेब ठाकरे यांनी इंदिरा गांधी किंवा तेव्हाच्या काळातलं सरकार यांच्यावर असंख्य कार्टून केले, भयंकर विचित्र विचित्र कार्टून केले. अशाच प्रकारे ह्याने सुद्धा एक व्यंग केलं, एक गाणं म्हटलं आणि ते पण कशावर, तर शिवसेना नावाचा धनुष्यबाण चिन्ह असलेला एक जो पक्ष, ज्याचे संस्थापक आहेत बाळासाहेब ठाकरे, त्यांनी तो पक्ष आपल्या मुलाकडे दिलेला होता आणि आपल्या सगळ्या शिवसैनिकांना हे सांगितलेलं होतं की तुम्ही सांभाळा माझ्या उद्धवला आणि आदित्यला साथ द्या, असं सांगून सुद्धा एकनाथ शिंदे यांनी त्यांचं नाव आणि ते चिन्हही पळवलं. शेवटी उद्धव ठाकरे यांना दुसरा पक्ष काढावा लागला. ही वेळ त्यांच्यावर आली आणि तेव्हा सबंध महाराष्ट्र हळहळला होता. इव्हन भारतामध्ये पण जे भाजपच्या सोबत होते त्यांना सुद्धा वाईट वाटलं की अरे हा काय प्रकार आहे, ही हा एक इतिहास आहे, ही एक घडलेल्या घटना आहे आणि त्याच्यावर कुणाल कामराने फक्त एक व्यंगात्मक गाणं केलं. कारण तुम्ही काय आम्हाला मूर्ख समजता का? लाडकी बहीण लाडकी बहीण नावाने योजना तुम्ही आणता आणि आज लाडकी बहिणीमधनं तुम्ही कपात करत आहात. शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देऊ म्हटले होते, आता म्हणता की आम्हाला कर्जमाफी द्यायला पैसे नाहीये. सोयाबीनला सहा हजार भाव देऊ म्हणून मॅनिफेस्टोमध्ये म्हटलं होतं, पण सोयाबीन प्रत्यक्षामध्ये साडेतीन हजार रुपयात विकला जातोय. म्हणजे चार महिन्यापूर्वी इलेक्शनला तुम्ही एक सांगता आणि आज तुम्ही एक वागता. आणि त्यामुळे आपल्याकडे लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये लोक, प्रत्येक व्यक्ती हा राजा असतो. प्रत्येक व्यक्तीने सरकारचं जर चुकत असेल, एखाद्या नेत्याचं चुकत असेल तर त्याच्यावर व्यंग करणं, कविता करणं, कार्टून करणं, असे मी जे करते तसे व्हिडिओ करणं, आपल्याला जे वाटते ते बोलणं, हे सशक्त लोकशाहीचं एक लक्षण आहे. आणि कुणाल कामरांनी तेच केलं की आपली लोकशाही सशक्त ठेवण्यासाठीचं ते एक मोठं पाऊल होतं. त्याच्यामुळे त्यांनी एक गाणं म्हटलं. ते गाणं मी तुम्हाला विसरले असेल तर तुम्हाला पुन्हा परत एकदा ऐकवते. काय म्हटले ते गाणं, म्हणजे मी आवाजात नाही ऐकवणार आहे, काळजी नका करू, मला माहिती आहे माझा आवाज तसा नाहीये. तर ते गाणं होतं, ठाणे की रिक्षा चेहरे पे दाढी आंखों पे चष्मा हाय, एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. हा गद्दार एकमेव शब्द आहे, त्याच्यामुळे हे दुखावले. आज हायकोर्टाने काय काय सांगितलंय ते सांगते. तर महाराष्ट्र पोलीस म्हणत होते की आम्हाला त्याला अटक करायची आहे. महाराष्ट्र पोलीस म्हणतायत तुम्हाला त्याला अटक कशाला करायची आहे?
महाराष्ट्र पोलीस म्हणते की नाही, आम्हाला त्याचा जबाब नोंदवून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे त्यांनी महाराष्ट्रात आलं पाहिजे आणि त्यांनी त्यांनी सरेंडर केलं पाहिजे आणि आम्ही त्याला अटक करू. तर हायकोर्ट असं म्हणतं की त्याचा जर जबाब नोंदवायचा असेल तर तुम्ही तो जिथे आहे तिथे जा ना. तो म्हणतोय ना मी तमिळनाडूत आहे, या इथे, तुम्ही तिथे जा. पोलिसांना हायकोर्ट म्हणतंय तुम्ही तिथे जा. कारण कुणाल कामराला त्या गाण्यानंतर एक तर त्याचा ते स्टुडिओ फोडला, सगळी ती नासधूस केली जी की इलिगल आहे, पोलिसांच्या देखरेखीखाली हे सगळं झालं. याशिवाय तुम्हाला हा माहिती असेल राहुल कनाल आहे, त्याच्यानंतर मुरजी पटेल आहे, गुलाबराव पाटील आहे, यांनी त्यांना त्याला धमकीवजाच इशारा दिलेला आहे की तो बघ तू सांभाळून घे किंवा त्याचे तुकडे तुकडे करू अशा धमक्या त्याला सोशल मीडियावर आलेला आहे. किंवा अजित पवार पण त्याला हे म्हणालेले होते की त्याला धडा शिकवला पाहिजे. तर हायकोर्ट असं म्हणतं की त्याच्या जीवाला धोका आहे आणि तुम्ही त्याला कशाला बोलवता? ज्या पद्धतीने लोक रिॲक्ट करताय त्यामुळे जर का एखाद्या नागरिकाला धोका असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलवणं हे इलिगल आहे. मग पोलिसांना असं वाटतं का की हा होऊ दे, लोकांचा राग निघू दे, असं करायचं आहे का त्यांना? हे एकदम चुकीचं आहे. आणि लोकशाही जरी आपली मरत चाललेली असली ना तरी तिला जिवंत ठेवण्याचं काम असे हायकोर्टामधले काही वकील करतायत किंवा काही पत्रकार लोक करत आहेत. तर हायकोर्टाने हे सांगितलं की तुम्ही तिथे जा आणि त्याचा जबाब नोंदवा. तरी पोलीस म्हणतात की नाही नाही, त्यांनी जे केलं ना ते वैयक्तिक सुडामधून केलेलं आहे. तर हायकोर्ट म्हणलं की जे घडलं त्याच्यावर त्यांनी टिप्पणी केली, तो एक इतिहास आहे, शिवसेना पक्ष फुटला त्याच्यावर त्याचं हे हे होतं गद्दार. आणि गद्दार हा शब्द हायकोर्ट म्हणतं की हा शब्द याच्या आधी अजित पवारांनी कितीदा वापरलेला आहे, सेम म्हटलेला आहे, गद्दार आले गद्दार आले, इतकं हसू हसू अजित पवार जेव्हा इकडच्या बाजूने होते. किंवा आत्ताचं जे इलेक्शन झालं, महाविकास आघाडीच्या मॅनिफेस्टोच होता गद्दारांचा पंचनामा, आणि त्या गद्दार शब्दावरच ही निवडणूक लढवली गेली. ते गद्दार कसे आहेत असं प्रत्येक वेळेला मी पण बरेचदा व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे. तर हायकोर्ट असं म्हणतं की त्याच्यात काय गैर आहे, म्हणजे तुम्हाला तेव्हा नाही म्हटलं आणि आजच का अटक करायची आहे? मला कुठेतरी ही शंका येते आहे. हे सगळं कडवून करवून आणत आहे ते म्हणजे भाजप आणि भाजपचे टॉप लीडर्स, पण त्यांना समोर यायचं नाहीये, ते एकनाथ शिंदे यांच्याकडून करवून घेत आहे. आणि मला असं वाटतं की शिंदेच्या शिवसेनेने ही खेळी ओळखावी, कारण की खरं म्हणजे नाराज व्हायला पाहिजे होते मोदी, कारण त्यांनी मोदीवर गाणं म्हटलंय आणि ते सगळ्यात भयंकर, झूठा हूं मैं आणि काय डिग्री मैं अपनी दिखाता नहीं, और म्हणजे ते पण गाणं मी तुम्हाला त्याचे लिरिक्स ऐकवते, ते पण खूपच भारी लिरिक्स आहेत. तो म्हणतो दोगला हूं मैं खोखला भी हूं, खाता रोज मैं ढोकला भी हूं, स्कीम चुराना अपना बताना, बस यही मेरा कसूर, डिग्री मैं अपनी दिखाता नहीं, नोकरी किसी की लगाता नहीं, तानाशा ओ तानाशा. हे गाणं त्यांनी म्हटलं आणि हे खरंच आहे. वीस पंचवीस अशा योजना आहेत ज्या आता सरकार म्हणते की आमच्या आहेत, त्या योजना आधीपासून चालत आलेल्या होत्या, फक्त त्याचं नाव बदललं. संजय गांधींच्या नावाने योजना होती तिचं नाव बदललं, इंदिरा गांधी आवास योजना होती तिचं नाव बदललं, हाऊसिंग फॉर ऑल केलं, असे नावं बदललेले आहेत. त्याच्यावरती व्यंग आहे. किंवा मग झुटी कहाणी सच्ची लगे, मेलोनी तू मुझे अच्छी लगे. आता हे हे किती भयंकर आहे. म्हणजे मलाही असं वाटतं की इतक्या पातळीवर जाऊन म्हणजे हे हे जे मला नाही हे शब्द मेलोनीचा हा मला थोडा खटकला. बाकी मला ते सगळं आवडले त्याचं. तो म्हणतो की काय चुतिया बनाना बर्तन बजवाना, चुतिया बनाना बर्तन बजवाना, कोरोनामध्ये जे केलं. बस यही मेरा कसूर, गरीबों से मेरा नाता नहीं, ईडी से कोई पचपाता नहीं, तानाशा ओ तानाशा. उलट ह्या गाण्यानी मला शंभर टक्के खात्री आहे ह्याच गाण्यावर त्यांचा आक्षेप आहे, पण त्यांना व्हिजिबल व्हायचं नाही आहे भाजपला, किंवा कारण की लोक त्यांना शिवाय देतील. आता बघा, एकनाथ शिंदेची शिवसेना समोर आली, मी व्हिडिओ बनवून म्हणते की अरे शिवसैनिक काय पागल आहे का, त्या बाळासाहेब ठाकरेंचे व्यंगचित्र बघा मग तुम्हाला कळेल. तर असं जर का भाजपवाले समोर आले असते तर ते भाजप वर टार्गेट झाले असते, सगळे पत्रकार जे आज बोलत आहेत ते भाजपला म्हणाले असते. पण आता शिंदेंना म्हणत आहेत, तर शिंदेच्या सेनेनी हे बघून घ्यावं की हे मला असं वाटतं की फडणवीसांची बिलकुल इच्छा नाहीये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे कधीतरी भविष्यात एकत्र यावे अशी त्यांची इच्छा नाही. म्हणजे ते येऊ शकतात असं काही लोकांना वाटतं, पण ते येऊच नाही म्हणून प्रत्येक याच्यात त्यांना पुढे करायचं. आता हे पुढे गेले आणि शिंदेचे प्रत्येक नेते जवळपास हे म्हणत होते की हे संजय काय म्हणूयात, संजय राऊतांनी पाठवलं यांना, उद्धव ठाकरेंनी पाठवलं यांना, अशा प्रकारे जे काही आहे एकंदर यांचं भांडण वाढवण्याचं कामच मला असं वाटतं की हे भाजपच्या काही लोकांकडून होतंय. पण आज हायकोर्टाने खूप चांगलं सुनावलं आणि असे हायकोर्टातले जजेस खरोखर राहिले पाहिजे, कारण की कुठल्या छाटछूट विषयावर हे कुठे जात आहे. एकनाथ शिंदे किंवा त्यांच्या शिंदेच्या शिवसैनिकांनी का नाही आंदोलन केलं की लाडकी बहिणींना का वगळता, आमच्या तर एकनाथ भाऊनी केलेली योजना आहे ती बंद नका करू, बहिणींना वगळू नका, का नाही लढले? शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळावी, कर्जमाफी व्हावी म्हणून का नाही लढले हे शिंदेचे शिवसैनिक? कारण त्यांना सामान्य जनतेशी काहीही देणं घेणं नाहीये. आणि मला असं वाटतं की लवकरात लवकर सामान्य जनतेने हे लक्षात घ्यावं. आज या सगळ्या गोष्टींवरून मला हे सांगायचं होतं. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि कुणाल कामराचा तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याच्या चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की पहा. पूर्ण व्हिडिओमध्ये अनेक विषयावर त्यांनी हात घातलेला आहे. अं, काय म्हणूया, पुरुषी सत्ता कशी बाईला दमन, बाईचं दमन करते ह्याच्यावरही तो बोललेला आहे. नक्की पहा. थांबते. Thank you.